चालू आहे बैल बनवून चालू. प्रवीण भाऊ बैल बनवत आहे, दाखव इकडे. खतरापुरी स्माईल.
मानव
ते तिने कलाकार लागले कामी. पाहू आता कोण लवकर बनवते तर बैल.
नाही रे बापा, मा नाही होत लवकर.
आता साहिल भाऊचे बैल झाले आपले पंढरपुरी तयार.
उद्या जवारी आज आवतन उद्या जवारी आज आवटन घे उद्या जवारी आज आवतन उद्या जवारी एक मंगळा पार्वती. पंचमुखी गिरजा पार्वती.
का म्हणता मित्रांनो, आज आहे वाट बैल तर आम्ही आलो आता माती आणायला इकडं. इकडं आपला साहिल आहे माती खोदत, इकडं गौरव आहे माती खोदत, इकडं आमची अवजारा गिवजारा घेऊन साहिल भाऊ चालू आहे.
हा हा ना मग.
तिच्या वाराकून आम्ही तो रस्ता आला ना
कोण कोण होते?
माहिती काय मी समजत त्या त्या ए चिरक चिरक बकरातून बसलो त्या.
दाखव रे भाई, आता मातीचे गोले झाले आमचे तयार. आता भरत आता चुंगडीमध्ये, आता भरणं चालू आहे माती. काढा रे लवकर लवकर. साहिल भाऊ एखादी झडते उद्या हो.
बरं झडती म्हणू का?
हम्म.
बरं ऐका मग. ए बी सी डी नाकात बिडी मारली उडी गेला जीव,
आठ.
आणली शेडी बांधली दोरी खाग शेडे बोरीचा पाला, माझा गुरु तुझा चेला लात मारून सीधा केला, एक न मनगिरजा पार्वती हर बार महादेव.
आहा. हरभरा हर महादेव.
जमलं का?
अरे एक नंबर.
होईन का का
हम्म.
होती ना.
झाला साहिल भाऊ आता थकला आमचा बंद्या का हिटरात द्यायची आम्हाला माती. चार पाच जणांना सांगून दिलं, अरे जाता जाता अरे घेऊन या घेऊन या घेऊन या. इकडेच राहतो तरी.
तर फिरून
आता झाली आमची माती जमा करणं, एवढी मोठी केली.
घेऊन जाते नाही तर डोक्यावर
बंद्या हिटरात द्यायची आहे वाटून आम्हाला. चल
ये ना इकडं.
चलो चल. मग तेवढ्यातच आला आपला वैष्णव आणि मग राखे आला, सायकल घेऊन आले आपले, सायकलीवर घेऊन जातो म्हणे. एवढी गेली आपण माती जमा. आता झाली आमची माती जमा करणं, दिली आता राकेशकडं. आता जातो घराकडं, बनवतो मातीचे बैल, त्याची दाखवतो तुम्हाला प्रोसिजर. हाय आमच्याकडे कलाकार आहे.
आपण आपल्याला सगळं जमते, चायनीज आचारी आहे आपण, आपल्याला कलाकारी जमती बंदी.
ये बात. आता आमची माती आणली घरी.
खिलार खिलार
इकडे चालू आहे बैल बनवून चालू. प्रवीण भाऊ बैल बनवत आहे, दाखव इकडे. खतरापुरी स्माईल.
मानव काढून लागेल.
पाहतो.
घोडा टाईट आहे वाटते आज.
नाही रे बापा.
घोडा टाईट आहे.
नाही.
उभा उभा.
हिशे घेऊन जा रे आपापले.
चला रे, हिशे घ्या आपापले. स्टूल दे रे, स्टूल दे.
कुठून आणली बे? बघ रे. तसंच करा लागते तेव्हाच चिपकन, नाही तर ते काय हे बा, तुमचं उल्या जाऊन
इकडे चालू आहे आमचे दोन्ही कलाकार.
होईन बे तिकडे बे खतेल्या.
आपला आता तिसरा माणूस लागला का मी ताराच्या तिकडं माग.
अबे तर खतेल्या मला पंढरपूर आहे. पंढर नाही, खिल्लार खिल्लार.
मी पंढरपुरी बनवतो.
का ते पंढरपुरापैकी खिल्लार.
अबे तिकडं मांग आहे, मांग.
ए महेश मस्त.
आमचे तिन्ही घरा कलाकार लागले कामी. पाहू आता कोण लवकर बनवते तर बैल.
नाही रे बापा, मा नाही होत लवकर. ते उल्या जात आहे ना माती. खिल्लार बनवतो ना बे खिल्लार.
उद्या पोळ्यात नाही जयंती यायची.
उद्या पोऱ्या मुन्याचे उद्या. रिमोट कंट्रोल मशीन आणली का? चालत चालत गेले पाहिजे.
तुमचा ठेवला कुठे रे मोठा बरा का आतमध्ये ठेवला तर ब्राह्मण
आणा लागते. हे माती नाही चांगली तर त्याचे उले जातात तेवढं ठेपलू कैचे आहे ते लागून.
बोलो.
चिपकून म्हणजे काय करणार? उलेच जात आहे तेवढं तर काय करेन मग? लावणार ते किती के ठसणार आहे ते
तिथं
गार्डन मध्ये करावंच लागते आता काय करेन?
हो.
पंढरपुरी बनवायची आहे यांना.
नाही नाही किल्ला काही.
मी बनवतो खटे आता. इकडं आता चार गडी लागले का मी पूर्ण. आता पाहू आता कोणाचे लवकर बनते तर बैल.
बनवायची पंढरपुरी जोडी.
तिकडं साहिल आपला पंढरपुरीच बनवतो म्हणते बैल.
पसंत येत काही.
ठोकर झाला, येऊन बारीक झाला, तयार पडला का?
बैल बनवायच्या पहिले तयार झाला.
माझ्या पद्धतीत तयार पडला का आपण?
कम चिपकून.
इकडं आता गौरव भाऊचा बैल आला तयार होतच. प्रवीण भाऊना झाला आता केला तयार बैल, झालं रे तयार.
झाला रे बाप्पा मोठे.
बस मुनकस लावायचं राहिला आता. इकडं साहिलची चालू आहे प्रोसिजर चालू आहे, इकडं गौरवची बी चालू आहे, इकडं राख्याचं चालू आहे थोडंफार. आता लागला आता. पाहिजे कैल्याली द्यायची आहे बरं त्याच्यातली.
लय नाही का?
हो हो, याले द्यायची. या कैला लाग का मी कैलास बी जॉईन झाला आता पाचवा गडी.
एक दोन तीन चार पाच. आता भाऊ आता लवकर पुन्हा प्रवीण भाऊजी आता झालेच, आता मुंडकं बनवणं चालू आहे. झालं बनलं मुंडक.
हा, हे म्हणजे काकर द्या लागेल.
साहिलचा जशान तसंच चालू आहे तिकडे, काही वाढू नाही राहिलं काम. हे इकडं काम मुंडकं बनवलं का गोला समजून नाही राहिला मले. आता गौराच्या बैलाचा मुंडकं चिपकलं.
आता काय ते पण खिल्लार वय खिल्लार. हे पंढर पुंढर पंढरपुरी नव्हे.
बघ
थांब, वाचच आहे त्याचा, चिपकवाच आहे ना फालतू.
बरं तोंड गोल झाले.
हा, इकडे झाला कैलासचा. आता का झालं का ते मळी समजून नाही राहिलं, पण केलं तयार.
त्यानं बैल
तिकडे लागली बदाम टिपण, इकडे राहिलं बाई.
इकडे झाले आता प्रवीण भाऊचे बैल तयार. झाला खाता पिता बैल तयार होऊ राहिला आता इकडं.
आता हत्ती हो, आता इथं हत्ती हो, आता हत्ती तुला लागतच आहे का नाही? ते झालं ते मुंगूस.
हा बनवते पहिलं.
यार बैल बनवला काय बघ.
त्यानं गेंडा बनवला का नाही?
गेंडा नाही, पंढरपुरी बनवतो काय तू? या किल्लरी बनवत आहे मग तू.
मग मजा होतं का? खिल्लार बनव, एकच बनवायचा.
आता इकडं चालू आहे बैल बनवायची प्रोसिजर फुल पैकी. इकडं फुल गडी चालू आहे भिडून पुरे. तिकडं साहिल हा
चौदीनं एक झडती का?
झडती होती
हा, सीताराम गर्दी मार ना.
सीताराम होती झडती.
ना
तिकडं साहिल बन पंढरपुरी चालू आहे बनवून बैल त्याचे.
जर्सी होय जर्सी,
इकडं जर्सी बैल झाला तयार.
हा पाय मोडला माझ्या
आता जर्सी झाला एक.
अरे
बैलाचा पाय.
अरे अरे हे बैल त्याला तुटला कसा?
ज्वारी धान्य, ज्वारी,
आम तुटला नाही उसको. अरे
तंत्र चला होता.
ज्वारीतला
कमी म्हणत
हे काय होते
अबे ते उल्या जाते का कर?
ना, ज्वारीतला ते ना, ज्वारीतला चार पाच दाणे,
तो
जवार लाव नाही तर गहू लाव.
जवारी जवारी आणि जवारी.
जवार नाही तर गहू एक नंबर.
दोन तीन जण गव्हाचे गव्हाचे
दोन चार दाणे आण म्हणा.
काका नसतो मस्त बनवला व्हिडिओ व्हिडिओ का बाई.
अ, गव्हाण बे
दाखव रे पलटवर त्या बैल.
मा झाला सांड्या.
पंढरपुरी करतो, पंढरपुरीच होय.
<laughs> पंढरपुरी. अरे
शिंग त्याची पंढरपुरी सारखीच लागली तर.
मग पंढरपुरी दे माझी दे बाई इकडे बॅक.
हा कोणता मला समजत
लहानचे लहानचे बनवायचे.
दिले का किती भरले? मोठे हात ना.
भरवा लागते त्याला, ती राखड घ्या लागते. नाव नाही यांना बाई.
मी कचाडच केलं सिद्धे मतन.
पॅन्टी भरून.
नाही, पॅन्ट पहिलंच आहे. ह्या आता भरला ह्या कुचाडताना.
हे तांदूळ.
शिफ्टी केली त्यांना आता.
हो.
जागोजागी काड्या लावणं चालू आहे शिफ्टी.
पुरी बाबा.
या चांगला जमला लागेल ते.
काही बनवून टाकायचं संग.
हो रे, का ते टाइमपास नाही करायचं.
हा घे प्रवीण भाऊ, मग झडती म्हणे गांधी.
बार गडगडे शिंग तळतळे शिंगा पल्ले खडे
हा.
देवा बैलाचे सडे माझा आपल्या घरा एक मंगळा पार्वती हर
हर महादेव.
बिघडून
दे, ज्वारीची दाणे देईल.
आयला आमचे यायचे बैल एक एक दोन दोन झाले, आपले का होईन का?
इकडे झाले प्रवीण भाऊचे दोन बैल तयार.
करोडाच्या, हा करोडाच्या.
इकडे बापरे, शिंगच त्याचं खतरनाक दिसू राहिलं सायल्याच्या बैलाचं. हा?
मग एक शिंग कोण
फुल खतरनाक.
नाही बे, माई शिंग पहिलंच लागू नाही.
माये शिंग कोणतरी चोरलं.
ससा ससा माई एक यानं मोडलं नाही.
इकडे प्रवीण भाऊचे दोन्ही बैल तयार झाले तरी इकडे याची एक एक बनायचं का?
आमचे बैल हे बाई, आमचे मुनकेच निघून राहिले ओलं. शिंग बरोबर कस तरी.
किल्ल्याची म्हणतो.
अबे, चांगले बनवा लागते माय. हे राख्यानं माय शिंग मोडलं काय एक.
त्या अजून एक दुसरा आहे खटिया.
एक शिंग नाही, इकडे इकडे एक शिंग.
दीड शिंग करून ठेवलं तुम्ही.
नाही नाही, बरं बरं, एक कुस्ती खेळतात मोठं. हा चांगलं मस्त.
टक्कर झाली का?
हो, टक्कर झाली.
बैल पोरा येतच आहे का?
हो, आमचे बैल पोरा इकडे.
जमले जमले
जा तू घेऊन.
पोरा येतच आहे का ते पोरायचा?
याचेच पाय बनवतो आता.
मोठ्याला शिंगाले का?
मान म्हणजे मान आहे काय का?
झाले ते प्रवीण भाऊचे बैल दोन्ही.
दे त्याला पुरस्कार देऊन.
मोठ्याला शिंग.
आता का टाक?
टाक.
करायचं.
गायनं वासरू राहिलं ना.
हे कुठं वच करते?
होत नाही करत का?
हे कास्तकार करते आपल्याला.
हे करणं का टाक?
आपण टाक, आपण करायची
आता प्रवीण भाऊ बनवते टाक. झाले बैल त्याचे द- बैल तयार.
नाही म्हणते
गायनं वासरू नाही बनवू येत का?
गव्हाण.
ते बनवते ना बे, बनवते ना.
कास्तकार.
का का
कास्तकार बनवायचे काय ना वासरू.
गायनं वासरू.
ना, आपण नाही बनवायची, आपण बैलच बनवायची.
बैलच बनवायची, ती कास्तकाराचं काम आहे.
कास्तकार मग ज्याच्या घरी वावरात आहे.
त्याकडे नाही का वावर?
याला आईनं कैल्याला वाव कैल्याला बनवू लागते.
तू केव्हा बनवशील बे?
काय बाबा, आमचे गेले.
खेळ करत
<laughs>
बनव कशी.
एकच बनवतो मी कालवण.
टाइमपास पाहायला काय ते
घटव्या
आपला झाला पंढरपुरी तयार.
माय झाले बैल.
केले?
बस शिंग खतरा बनले ती.
कोण केलं बे?
बाय बनव हा.
म्हणून काकाला म्हणतो मा बैल बनवून दे, शिंग बनवून तुम्ही मस्त तुझ्या बैल.
बनवले.
मला मी आपलं कसं बनवलं
कैची माती आणली आणि कैच का बनवून मोकळं हो की.
कशी बनवली लेकाची पूजा केली.
सीध्या म्हणतात ना नाही.
जर्सी बनवायची कोणी हरियाणा बनवा.
चांगलं खिल्लार बनवलं होतं.
मला ते कोंकडूनच किल्ला देव काय सांड्या दिस.
सांड्या ए, सांड्या होई तर सांड्या होई.
पुढे
का?
बरं राहू दे.
काय करू? काय नाही काय नाही.
फोर के मध्ये चालू आहे ना तो फोर के.
लाईन आली का चालली
नाही बाबा, लाईनच्या पैसे विचारून गेलो.
बरोबर बॅटरी घ्या तिथे आखरी या पॉईंट लेट बॅटरी हे करून टाक स्विच.
का? अरे अगरबत्ती आली, मच्छर अगरबत्ती पा पोट्यासाठी लावा पा.
इकडं झाला साहिल भाऊचा पंढरपुरी बैल तयार.
शिंग
शिंग खतरा बनवले.
आणलेला रे. उद्या होती.
नीला उद्या होते पण तोरण नाही का अजून झालं तोरणाचं.
उद्या घेतली.
इकडे सीतारामनं का बनवलं ते काही समजून नाही राहिलं म्हणजे लहानच बनवलं बा बिट्टू.
गुलाबजाम
पिल्लू.
मोठाले बनवते काय?
तेवढ्या पण बैल पाहिले तर बैल बनवलं.
इकडे झाले प्रवीण भाऊचे बैल तयार.
नेऊन ठेवतो.
ना?
माती उलते झाली.
हम्म उलट आहे माती.
टाक.
मोडून करे.
पाहिजे पडत नाही तर नेता नेता.
कधी वापस चुकीचं.
राहिलो ना. पट पाहिजे, पटवून दिलं.
हा पोटा आला.
शिंग एकदम खतरा. आता साहिल भाऊचे बैल झाले आपले पंढरपुरी तयार.
नाद नाही करत बापू आपला का कसे बनवले लंब्या शिंगाची.
तर मित्रांनो आता चालू आहे बैलाचे खांड शेकणं चालू आहे. आता इकडं पूजापत्ती मांडणं चालू आहे. इकडे पुजारी जे विजय आपले काय म्हणते जे जे सामान लागणार ते सांगत जाते आपले.
इकडं पान जराशी आचारी आचारी.
नाही पुजारी.
ते टाकत साखर पाणी हो. एकाच पहिलं एकाच असं खांद्यावर असं हाताने तुकडं करणं थोडंसं. हा, बस होते. आता तेल घे, हळद टाक त्याच्यात. हळद चांगली असते तुझी गाठ. ते खान नव्हे, खान मन जात ते खान. हा. आणि घे आता. तिकडे पाच वेळा निर्माण साखर दिसते दिव्यावर. बस, पाच वेळा.
जामतन उद्या जामतन उद्या.
तन घे उद्या जवारी, आज आवतन घे उद्या जवारी,
आज आवटन घे उद्या जवान.
उद्या जवारी, आज आवतन घे उद्या जवारी, एक मंगळा पार्वती. पाच वेळा केला मग नाही लावत हात त्याच्या खांद्यावर असं ठेवून राहत, कडबडा मार देऊ म्हणा.
आता याच्यावर राहिलं का?
त्याच्यावर घ्यायचं साखर पाणी केस याच्या. हा, तेल घे, हळद टाक. हा, बस लाव दिवा आपला दिव्यावर.
हो, जामतन उद्या.
तन घे उद्या जवारी, आज आवतन घे उद्या जवारी, आवतन घे उद्या जवारी, आज आवतन घे उद्या जवारी, मंगळा पार्वती.
एक
निवड आहे वाटते ना, निवड टाक. ते याच्या चार दोघांच्या याच्या याच्या टाक, एक याच्या टाक,
निवड.
टाक. हे काय असं. पंचमुखी गिरजा पार्वती.